बिलकुल पटापट साफ होणार आहे याच्याने अगदी. हे बघ, किती चकाचक करायला लागला आपला हा तांब्या पूजेचा. आपण बाकीची भांडीसुद्धा यात टाकून देणार आहोत सर्व. एक दोन तीन मिनटातच हे साफ व्हायला लागणार आहे. हाताने असं छान पाणी टाकून छान असं करून घ्या, एकदम भांडे चकाचक होऊन जाणार आहे आणि हातसुद्धा तुमचे काळे होणार नाही.